सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सकाळी सकाळी अर्जुन हा त्याच्या बेडरूममध्ये झोपलेला असतो आणि पटकन आता अर्जुनला जाग येते. जाग येताच अर्जुन विचार करतो की खूप उशीर झाला आणि अजून मिस सायलीने मला कॉफी कशी नाही आणली. तर समोर बघतो तर अर्जुन म्हणतो की अजून पसाराही जिथल्या तिथेच आहे, मग मिस सायली गेल्या तरी कुठे? असे म्हणत आता अर्जुन हा सायलीला शोधू लागतो. इकडे आता सायली ही नाश्ता बनवत असताना कल्पना तिथे येते आणि म्हणते की अगं सायली, आज तू नाश्त्यासाठी नूडल्स बनवते का? तर कल्पना म्हणते की अगं पण पूर्णाईला हा नाश्ता अजिबात नाही आवडणार. तर सायली म्हणते की मी हा नाश्ता फक्त यांच्यासाठी बनवते, पूर्णाईसाठी मी वेगळा नाश्ता करणार आहे. तर कल्पना म्हणते चालेल. त्यानंतर कल्पना म्हणते की अगं पण सायली, आज तू अर्जुनला कॉफी नाही नेऊन दिलीस? तर सायली म्हणते की हे आवरून आता लगेच खाली येतीलच तेव्हा देईल मी. तेवढ्यात बायको असे म्हणत अर्जुन हा खाली येतो. तर सायली म्हणते की हे काय मी इथेच ठेवली. तेव्हा अर्जुन म्हणतो मग दे ना. सायली म्हणते नाही नाही, तुम्हालाच ती येऊन घ्यावी लागेल. तर अर्जुन अवाक होऊन सायलीकडे बघतो. सायली म्हणते की माझी उंची कमी आहे ना, माझा हात नाही पुरणार, ही घ्या. आणि सायली तो कॉफीचा ग्लास आता अर्जुनला दाखवते. तर आता लगेच सायली तो कॉफीचा ग्लास अर्जुनला देते. अर्जुन तेथून जाऊ लागतो. तर सायली म्हणते थांबा थांबा, तुमचा हेल्दी आणि लाईट नाश्तासुद्धा घेऊन जा. असे म्हणत आता ते बनवलेले नूडल्स आता सायली अर्जुनला देऊ लागते. इकडे आता तन्वी ही गुपचूप कुणी नसताना नागराजच्या रूममध्ये येते आणि नागराजच्या रूममध्ये येऊन तो कपाट उघडून आता तिच्या पर्समधील त्या पैशाचा बंडल आता नागराजच्या कपाटात ठेवते आणि गुपचूप पुन्हा बाहेर येते. त्यानंतर आता तन्वी म्हणते की नागराज, ही प्रॉपर्टी मिळवण्यासाठी मी खूप रिस्क घेतली आणि तू त्यावर आयता फणा काढून बसलाय. तर आता तन्वी म्हणते की नागराज, मी तुला नाही भीक मागायला लावलं तर नाव तन्वी लावणार नाही. इकडे आता कल्पना ही भाजी निसत असताना विमलला म्हणते की विमल, अगं तू त्या चणाची डाळ भिजत घातली ना? तर विमल म्हणते की सायली ताईंनी ती कधीच भिजू घातली आणि त्याची आता भाजीसुद्धा झाली असेल. तेवढ्यात पिशवी घेऊन सायली तिथे येते आणि म्हणते की आई, माझे घरातली सगळी कामे झाली, मी जरा बाहेर जाऊन येते, माझं एक महत्त्वाचं काम आहे. कल्पना म्हणते की ठीक आहे सायली, आणि जरा हळू ये. इकडे आता अर्जुनच्या ऑफिसमधील एक माणूस हा अर्जुनच्या केबिनमध्ये येतो आणि म्हणतो की सर, आज मी माझ्या पर्सनल कामासाठी तुमच्याकडे आलो आणि पुढच्या महिन्यात माझं लग्न आहे, तेव्हा माझ्या लग्नाची ही पहिली पत्रिका मी तुम्हाला देतोय. तर लगेच उठून उभा राहत अर्जुन त्याला कॉंग्रॅट्स करतो. तो माणूस म्हणतो की आमचं लव्ह मॅरेज आहे आणि अगोदर आमच्या घरच्यांची परवानगी नव्हती, पण शेवटी माझंच प्रेम जिंकलं. अर्जुन म्हणतो की फंटॅस्टिक, आणि मी आणि माझी बायको आम्ही दोघेही येऊ. तर तो लगेच स्टाफ मेंबर अर्जुनचे आभार मानतो आणि तो स्टाफ मेंबर बाहेर निघून जाताच आता अर्जुन ती पत्रिका वाचू लागतो.
त्यामध्ये आता नवरदेव म्हणून अर्जुनचे नाव आणि आता नवरी म्हणून सायलीचं ते सर्व नाव बघताच अर्जुनला मोठा धक्का बसतो. तर आता आपल्याच लग्नाची पत्रिका ही आहे असं आता अर्जुनला वाटून अर्जुनला आनंद होतो, पण अर्जुनचा एक भास असतो आणि लगेच अर्जुन भानावर येतो. त्यानंतर आता हसतच अर्जुन म्हणतो की प्रेमात तर काहीही होऊ शकतं सुभेदार. तर आता अर्जुन विचार करतो की पण मिसेस सायली आमच्या लग्नाला तयार होतील का आणि अजून मला सुद्धा त्यांना प्रपोज करता आलं नाही. तर आता अर्जुन विचार करतो की नाही, आता मी अजून वेळ वाट नाही बघू शकणार आणि आता आजच मी सायलींना माझ्या प्रेमाची कबुली देणार. तर आता इकडे रविराज, नागराज आणि सुमन कॉफी पीत हॉलमध्ये बसलेले असताना घाबरत घाबरत पळतच तन्वी तिथे येते आणि म्हणते की बाबा बाबा, मी काल 50,000 रुपये काढून कपाटात ठेवले होते, पण ते पैसे त्या कपाटात नाही आहे. तर रविराज म्हणतो की असं काय करतेस तन्वी, तू दुसरीकडे ठेवले असशील. तर लगेच तन्वी म्हणते की नाही बाबा, मी कपाटातच ठेवलं होतं. तर लगेचच नागराज म्हणतो की पण तन्वी, एवढी मोठी रक्कम तू कशाला काढलीस? तन्वी म्हणते की कॉलेजच्या खर्चाशिवाय मी कधी पैसे खर्चते का? तन्वी म्हणते की मला पुढच्या सेमिस्टरची फी भरायची होती म्हणून मी ते पैसे काढून आणले होते. तेवढ्यात सुमन म्हणते की तन्वी, एक मिनिट थांब आणि तन्वी ही बाजूला जाते. इकडे आता तन्वी विचार करते की सुमन काकी गेली म्हणजे तिला ते पैसे नागराजच्या कपाटात सापडले तर. तर आता इकडे संध्याकाळी कामावरून घरी येताच अर्जुन बायको बायको असे म्हणत सायलीला हाक मारू लागतो. समोरच बसलेली पूर्णाई म्हणते की अरे अर्जुन, काय एवढा ओरडतोस? तर अस्मिता म्हणते की अर्जुनला सध्या नाही तर बायकोशिवाय काही दिसतं का? अर्जुन म्हणतो की मम्मा, सायली कुठे आहे? कल्पना म्हणते की अरे, ती तुझ्या रूममध्ये गेली. विमल म्हणते की अर्जुन दादा, आज त्यांनी काम लवकर आवरलं आणि त्या तुमच्या रूममध्ये गेल्यात. अस्मिता म्हणते काही नाही रे, तुझ्या रूममध्ये जाऊन ती झोपा काढत असेल बघ तू. तर आता इकडे पटकन आता सुमन ते तन्वीचे पैशाचे ते दोन बंडल घेऊन येते आणि म्हणते तन्वी, हे तुझे पैसे आहेत का? तर तन्वी म्हणते हो हो, हेच माझे पैसे आहे, पण सुमन काकी तुला कुठे सापडले? तेव्हा सुमन म्हणते की हे मला यांच्या कपाटात सापडले. ती ऐकून आता नागराजला मोठा धक्का बसतो. तर रविराज हा चोराच्या नजरेने आता नागराजकडे बघू लागतो. नागराज उठून उभा राहत म्हणतो की सुमन, तुझं डोकं फिरलं का? हिचे पैसे माझ्या कपाटात कसे आले असतील? तर आता नागराज म्हणतो की पैशावर काय तुझं नाव आहे का? तुझेच आहे हे कशावरून? तर तन्वी म्हणते की मी बघा बंडलला रबर बँड लावून ठेवलं. बाबा हे बघा ना, मी काल मला काही लावायला सापडलं नाही म्हणून मी माझ्या केसाचं रबर या बंडलला लावून ठेवलं. इकडे आता पूर्णा ही अर्जुनला म्हणते की अर्जुन जा बाबावर, तुझी बायको वाट बघत असेल, नाही तर ही कल्पना आणि अस्मिता इथेच भांडत राहतील. तर लगेचच अस्मिता म्हणते की बरं का अर्जुन, बायको बरोबर कधी आमचीसुद्धा विचारपूस करत जा. अर्जुन म्हणतो की कसं आहे ना अस्मिताई, तू सासरी नाही माहेरी आहे आणि सायली सासरी आहे, तेव्हा तिची इथे विचारपूस होते. तर आता लगेचच अर्जुन हसू लागतो आणि पूर्णाईसुद्धा हसू लागते. तर लगेच अस्मिता म्हणते की झालं का आता तुझं बोलून आणि टोमणा मारून?
इकडे आता अर्जुन विचार करतो की मिसेस सायली आता बेडरूममध्ये आहे आणि मला माझं प्रेम आता व्यक्त करता येईल, मी आलोच असे म्हणत आता अर्जुन हा पटकन बेडरूममध्ये जातो. तर आता सुमन इकडे नागराजला म्हणते की अहो हे पैसे तुमच्या कपाटात कसे आले? तर बोट करत नागराज म्हणतो की सुमन तू आता गप्प बस. तर रविराज म्हणतो की नागराज हा काय प्रकार आहे? तर रविराज म्हणतो की तुला जर पैसे हवे होते तर तू माझ्याकडे मागून घ्यायचेस, या तन्वीचे पैसे तू का घेतलेस? नागराज म्हणतो की परस्पर मी या तन्वीचे पैसे का घेईल दादा? नागराज म्हणतो की मला काय वेड लागलं का का हिचे पैसे चोरायला मी काय चोर वाटलो का? तर आता प्रिया म्हणते की काका मी जरा तुम्हाला स्पष्टच विचारते, मी या घरात राहते हे तुम्हाला आवडलं नाही का? तेव्हा नागराजला मोठा धक्का बसतो. नागराज म्हणतो की ही काय बोलते ती? तर प्रिया म्हणते की मी बाबांची मुलगी म्हणून या घरात परत आले हे तुम्हाला खटकतंय का? नागराज म्हणतो काय बोलते तन्वी ही आज? तन्वी म्हणते की मला सुद्धा बोलताना खूप त्रास होतो, पण आजकाल काका माझ्याशी आजकाल खूप तुटक वागतात आणि बोलताना सुद्धा जरा वेगळंच बोलतात. तर आता नागराज म्हणतो की आज ती का अशी बोलती काय माहिती? तेव्हा रविराज म्हणतो की आज नाही, गेल्या कित्येक दिवसापासून ती माझ्यासोबत आहे असंच बोलती आणि या अगोदरही तिने मला याबद्दल सांगितलं होतं. तेव्हा नागराजला मोठा धक्का बसतो. नागराज म्हणतो की अच्छा, दादाच्या मनात तुला माझ्याबद्दल विष पेरायचं आहे का? तर रविराज म्हणतो काय बोलतोयस तू? नागराज म्हणतो की दादा बरोबर बोलतोय मी. तर आता सुमन म्हणते की अहो असं करून तन्वीला काय मिळणार आहे? तर नागराज म्हणतो मिळणार ना, तिला भरपूर मिळणार. तर आता लगेचच रविराज म्हणतो की नागराज स्वतःच्या घरात चोरी केली तर केली आणि वरून बोलतो. तर नागराज म्हणतो की अरे दादा मी नाही चोरी केली, मी माझ्या बँकेतले आत्ता हिला पैसे देऊ शकतो. तर लगेचच रविराज म्हणतो की मला पैशाचा जोर दाखवू नकोस. रविराज म्हणतो की तन्वीला तुला पैसे द्यावे लागतील अशी वेळच नाही येणार. तर आता रविराज म्हणतो की तिचा बाप समर्थ आहे आणि तू तुझं वागणं सुधार, नाही तर तुझ्या प्रत्येक हालचालीवर मला नजर ठेवावे लागेल, असे बोट करत आता रविराज ह्या नागराजला दम भरतो. तर आता रविराज रागाने आतमध्ये निघून जातो. तेव्हा तन्वी म्हणते की काका बाबा चिडतील असं तुम्ही नका ना वागू आणि मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की पुन्हा माझे परत असे पैसे नका घेऊ. तर आता नागराजला मोठा धक्का बसतो आणि तन्वी म्हणते की सुमन काकी तू जरा काकांना समजाव ना आणि मी फी भरून आले बरं का, असे आता तन्वी नागराजकडे बघत बोलते. तर नागराजचा मोठा जळफळाट झालेला असतो. तर आता तन्वी तेथून निघून जाते. तर सुमन आता नागराजला म्हणते की अहो तुम्ही, तर लगेचच हात उगारत नागराज म्हणतो की थोबाड बंद ठेव तुझा आणि जा. तर लगेचच सुमन आतमध्ये जाते. इकडे आता साक्षी ही एका झाडाखाली आलेली असते आणि तेवढ्यात एक माणूस खिशात हात घालून तिथे येतो. तर साक्षी त्या माणसाकडे एक पॉकेट देते. त्या पॉकेटमध्ये 500चा बंडल आणि मोबाईल असतो. तर लगेच साक्षी म्हणते की हा मोबाईल आणि हे पैसे जेलमध्ये महिपत नावाचा कैदी आहे त्याच्याकडे द्यायची. तर तो माणूस म्हणतो की यामध्ये खूप रिस्क आहे, याच्या मोबदल्यापेक्षा काही जास्त मोबदला मिळणार असेल तर मी हे तो तिथपर्यंत जरूर पोहोचवेन. साक्षी म्हणते की अहो, तुम्ही फक्त आमची कामं करत राहा, आम्ही अशीच तुमच्या फॅमिलीची काळजी घेत राहीन. तर आता तो माणूस म्हणतो की यापुढे तुम्हाला महिपतपर्यंत कोणती जरी वस्तू पोहोचवायची असेल तर ती जबाबदारी माझी. तर लगेचच साक्षी आता त्याला पैशाचे 2 बंडल देते आणि तो माणूस तिथून निघून जातो. इकडे आता अर्जुन हा बेडरूमच्या दरवाजाजवळ येऊन मिसेस सायली असे म्हणत दरवाजा उघडायला सांगतो. तर आता आतून काही रिस्पॉन्स मिळत नसतो. तर आता अर्जुन म्हणतो की आतमध्ये सायली आहेत ना? तर आता अर्जुन दरवाजा लोटतो आणि आतमध्ये येतो तर तिथे कोणीच नसते. तर आता अर्जुन म्हणतो काय झालं, इथे तर कोणीच नाही आहे, मी सायली कुठे गेली आहेत? आणि लगेच आता अर्जुन हा सायलीला हाक मारू लागतो. तर आता अर्जुन पुन्हा बाहेर जाऊ लागतो. तर लगेचच एका कोपऱ्यातून सायली म्हणते की अहो, मी इथे आहे. आणि अर्जुन सायलीकडे बघतो तर सायली आता मॉडर्न लुकमध्ये शॉर्ट ड्रेस घालून समोर उभी असते. इकडे आता तो वन पीस ड्रेस बघून अर्जुन हा अवाक झालेला असतो आणि त्या वन पीस ड्रेसमध्ये सायलीला बघून अर्जुन खूप इम्प्रेस झालेला असतो. पण आता त्याच वेळेस आता अस्मिताला आता सायलीने वन पीस ड्रेस घेतल्याचे कळताच अस्मिता ही पूर्णाईकडे येते आणि म्हणते की पूर्णाई, तुझ्या सुनेने वन पीस ड्रेस घेऊन पैसे उधळलेत आणि हे सुभेदाराच्या घराला शोभतं का? तर लगेचच पूर्णाई आता सायलीला समोर आणत त्याचा जाब विचारते. तर सायली म्हणते की नाही पूर्णाई, मी असं काहीच नाही केलं. तर आता अस्मिता म्हणते की सायली, तू वन पीस ड्रेस घेतला की नाही? तर आता लगेचच पूर्णाई म्हणते की हे काय आहे सायली? तर सायली म्हणते मला नाही माहिती. तर आता अस्मिता म्हणते की तू वन पीस घेतला होता ना, त्याच्यासाठी हे गिफ्ट मिळालंय. तर लगेच आता सायली ही पूर्णाईकडे बघते. तर आता सायली ही पूर्णाईचा गैरसमज कसा दूर करते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.